मराठी साहित्य हा मराठीचा मोठा अभिमान आहे, गर्व आहे. मराठी साहित्याचा हा ज्ञानसागर अथांग आहे. यामध्ये ज्ञान, जीवनाचे तत्त्वज्ञान, नीती, मूल्ये, संस्कार यांचा समावेश आहे. शिलालेख, ताम्रपट, महानुभाव पंथ, भागवत संप्रदाय, पंडिती काव्य, बखर वाङ्मय, शाहिरी वाङ्मय, कथा, कादंबरी, आत्मचरित्र, चरित्र, कविता, प्रवासवर्णने, नाटके, दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, आदिवासी साहित्य, स्त्री साहित्य असा हा मराठी साहित्याचा अखंड प्रवास वर्षानुवर्षे चालू आहे. मराठी साहित्याचा वारसा सातत्याने पुढे जावा, मराठी साहित्याची पताका सदैव फडकत राहावी यासाठी महानुभाव पंथ, संत साहित्य पासून ते आजपर्यंत अनेक साहित्यिकांनी आपल्या प्रगल्भ साहित्याचा तुरा आपल्या मराठी साहित्याच्या मनोऱ्यामध्ये रोवला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची ही पुण्यभूमी, संत सूर्य तुकाराम महाराज यांच्या अभंगाने पुलकित झालेली ही महाराष्ट्रभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नांनी साकार झालेली ही कर्मभूमी, छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्तांच्या थेंबाने पावन झालेली ही महाराष्ट्रभूमी, अनेक लेखकांच्या साहित्याने पुलकित झालेली ही महाराष्ट्रभूमी. या महाराष्ट्राचा मान म्हणजे मराठी भाषा. अक्षीचा शिलालेख, म्हाइंभटांचे लीलाचरित्र, मुकुंदराजांचे विवेकसिंधू हे मराठी साहित्याचे पहिले मानकरी. इथून जो मराठी साहित्याचा प्रकाश पसरत चालला तो आज अनेक साहित्यिकांनी त्या प्रकाशाची ज्योत आपल्या अनमोल साहित्याने तेवत ठेवली. आणि या आपल्या लाडक्या मराठीला सातासमुद्रापार नेलं. तिचं कोड कौतुक करावे तेवढे कमीच. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. आणि आज कविश्रेष्ठ सुरेश भट म्हणतात की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. असा हा अगाध मराठीचा महिमा ऐकताना अंगावर रोमांच उभे राहते. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, वि स खांडेकर, रणजित देसाई, विंदा करंदीकर, कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, आनंद यादव, व पु काळे अशा अनेक साहित्य धुरीणांनी मराठीला डोक्यावर घेतले आणि आपल्या साहित्यातून मराठीचे सौंदर्य अधिकाधिक वाढविले. आपली मराठी खूप गोड, सुंदर, विलोभनीय, अलंकारिक तर आहेच, त्याचबरोबर ती धारदार तलवारीसारखीही आहे. तिचा कणखरपणा सह्याद्रीच्या कडेकपारीत घुमतो आणि तिचा गोडवा अभंगातून बरसतो. किती कौतुक करावे, शब्दच अपुरे आपल्या मराठीसाठी. लेखकांनी साहित्य निर्मिती करून आणि वाचकांनी साहित्याचे प्रचंड वाचन करून मराठी साहित्य मोठे केले. कारण पूर्वीच्या काळी वाचनाचे दालन उघडे होते आणि प्रत्येकाला वाचनाचेच वेड होते. आज मात्र ते वेड हरवल्याचे दिसते. आज या आधुनिक काळात मोबाईलच्या अतिक्रमणाने मराठी साहित्य वाचन कुठेतरी मागे पडते याची खंत मनाला वाटत राहते. मात्र कोणत्याच कारणाने आपली मराठी मागे नाही राहिली पाहिजे याची काळजी प्रत्येक मराठी माणसाने घेणे अत्यंत गरजेचे आहे. मराठी वाचन हे प्रत्येकाने केले पाहिजे. प्रत्येकाच्या घरी मराठी पुस्तक असायलाच हवे आणि त्याचे पिढ्यानपिढ्या वाचन व्हायलाच हवे, तरच आपण आपल्या मराठी साहित्याच्या या पताका अभिमानाने मिरवू शकू. याच एका उद्देशाने मी आज मराठी पुस्तक वाचन आपणासमोर घेऊन येत आहे. प्रत्येकाच्या हाती पुस्तकाऐवजी आज मोबाईल आहे, तर त्याच मोबाईलद्वारे प्रत्येकाच्या कानी मराठी साहित्य पडो आणि मनी मराठी वसो, हाच या पुस्तक वाचनामागील छोटासा उद्देश. खरे तर प्रत्येक मराठी माणूस पुस्तकापर्यंत जाऊन पोहोचतोच असे नाही, मात्र या व्हिडिओमार्फत प्रत्येक मराठी माणसापर्यंत मराठी साहित्य जावे ही एक आशा करते आणि आज मी माझे मराठीचे वाचन चालू करते. श्यामची आई हे साने गुरुजींनी लिहिलेले पुस्तक मराठी साहित्यातील एक मोठा मानबिंदू आहे. आईचे महात्म्य, आईचे संस्कार सांगणारे हे वैश्विक पुस्तक प्रत्येकाने वाचावे, प्रत्येकाच्या घरी वसावे आणि मनी वसावे असेच आहे. तर या पुस्तकाच्या प्रस्तावनेत साने गुरुजी म्हणतात, पवित्र वस्तूला प्रस्तावनेची काय जरुरी? सुंदर सुगंधी वस्तूचा परिचय कशाला करून द्यावयास हवा? श्यामची आई हे पुस्तक सुंदर, सुगंधी व सुरस आहे की नाही ते मला माहीत नाही, परंतु पवित्र आहे असे मी विनयाने म्हणू शकतो. हृदयातील सारा जिव्हाळा येथे ओतलेला आहे. या गोष्टी लिहित असताना माझे डोळे शतवार ओले झाले होते. हृदय गहिवरून व उचंबळून आले होते. माझ्या हृदयात मातेबद्दलच्या असणाऱ्या प्रेम, भक्ती व कृतज्ञता यांच्या अपार भावना श्यामची आई वाचून जर वाचकाच्या हृदयातही उत्पन्न होतील तर हे पुस्तक कृतार्थ झाले असे म्हणता येईल. हे पुस्तक वाचून वाचकांचे डोळे वा वाचकांचे हृदयही जर कोरडीच राहतील तर हे पुस्तक त्याज्य, व्यर्थ व नीरस समजावे. तुरुंगात असतानाच या रात्री मी लिहिल्या. दिवसा काम करावे, रात्री जगन्माता, भारतमाता व जन्मदात्री माता यांच्या विचारात रंगावे असे येथे चालले होते. तुरुंगात अनेक मित्रांना या रात्री आवडल्या. त्यांना वाचून दाखवीत असता तेही रडले व मीही रडलो. बाहेरही ज्या ज्या माझ्या अनेक बंधुभगिनींनी या रात्री वाचल्या त्यांनाही तसाच अनुभव आला. मुलांसाठी चाललेले शालापत्रक हे जे सुंदर मासिक, त्यातून यातील काही थोडा भाग प्रसिद्ध करण्यात आला होता. शालापत्रकाच्या संपादकांना अनेकांची पत्रे आली व या सरळ, सहृदय व भावनोत्कट गोष्टींची त्यात स्तुती होती. या सर्व प्रकारामुळे धीर येऊन मी हे पुस्तक प्रसिद्ध करावयास दिले. मातेबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून काही भावना आहेत, मायलेकरांच्या थोर व पवित्र प्रेमाबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून काही वाटत असेल त्या सर्व अधिकृत रुचीच्या लहानथोर बंधुभगिनीस श्यामची आई हे कथात्मक पुस्तक आवडेल व ते ते हृदयाशी धरतील अशी मला सश्रद्ध आशा आहे. या बेचाळीस रात्रीतील छत्तीस रात्री नाशिक तुरुंगात लिहिल्या होत्या. बाहेर आल्यावर नऊ रात्री लिहिल्या. एकूण पंचेचाळीस रात्री व्हावयाच्या, परंतु तीन रात्री काही कारणांमुळे मी सध्या वगळल्या आहेत. नाशिक तुरुंगात नऊ दोन एकोणीसशे तेहतीस गुरुवार या रात्री लिहावयास मी सुरुवात केली व तेरा दोन एकोणीसशे तेहतीस सोमवारी पहाटे त्या संपविल्या. पाच दिवसात दिवसा काम करून उरलेल्या वेळात रात्री आणि पहाटे मिळून हे पुस्तक मी लिहून काढले. हृदय भरलेलेच असे. भराभरा शाईने कागदावर ओतावयाचे एवढेच उरलेले असे. हे पुस्तक वाचून कोणी माझे चरित्र बनवू नये. जरी या सत्यकथा आहेत तरी त्यात क्वचित एखादी व्यक्ती, एखादा प्रसंग, एखादा उद्गार काल्पनिक असण्याचा संभव आहे. मातेचा महिमा हे या पुस्तकातील मध्यसूत्र आहे. त्याचबरोबर सुसंस्कृत व बाळबोध घराण्यातील साध्या, सरळ व रम्य संस्कृतीचे चित्रही यात आले आहे. श्यामच्या आईच्या आठवणी देताना श्यामच्या गोष्टी यावयाच्याच. पुष्कळांना असे वाटत असेल की या श्यामच्याच गोष्टी आहेत, परंतु त्या गोष्टीतून शेवटी मातेचे प्रेम बाहेर पडलेले दिसेल. झाडाचा सारा फांद्या पानांचा विस्तार वर येणाऱ्या दहावीस फुलाफळांसाठी असतो, त्याप्रमाणे श्यामच्या हालचालींची सारी हकीकत त्यातून शेवटी बाहेर पडणाऱ्या अमृतमय अशा मातेच्या प्रेमासाठी आहे. आईचा एखादा उद्गार, एखादा शब्द सांगण्यासाठी श्यामला स्वतःच्या कृत्याची व सभोवतालच्या परिस्थितीची कल्पना देणे भाग पडे. या पार्श्वभूमीवर तो आईचा एखादा उद्गार चितारी. अनंत निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर लहानसा चंद्र मिरवतो, त्याप्रमाणे श्यामच्या स्वतःच्या कथांच्या पार्श्वभूमीवर हा मातृप्रेमाचा चंद्र मिरवत आहे. श्यामला स्वतःचा मोठेपणा किंवा प्रौढी सांगावयाची नसून आईची प्रेममय शिकवणच त्याला प्रकट करावयाची आहे. आईला पूर्णपणे प्रकट करण्यासाठी म्हणूनच स्वतःला त्याने प्रकट केले आहे. त्याचे प्रकट होणे म्हणजे ते त्याच्या मातेचेच प्रकट होणे होय. हे हस्तलिखित आत्तापर्यंत साठ सत्तर लोकांनी ऐकले व वाचले आहे. ते त्यांना आवडले. आईबद्दलची आमची भक्ती व प्रीती हे हस्तलिखित वाचून शतपट वाढली. असे प्रांजळपणे मी न विचारताच ते मला म्हणाले, या पुस्तकाचे काम झाले आहे. ते महाराष्ट्रात खपले नाही तरी त्याचे कार्य झाले आहे. स्वतः ते लिहीत असताना मला अपार आनंद लुटावयास मिळत होता. हा काही कमी फायदा?
परंतु मी आसक्तिमय आशा बाळगून राहिलो आहे की श्यामची आई घरोघरी जाईल. मुलांची मने बनवू पाहणाऱ्या पाठशाळांतून, निदान दुय्यम शिक्षणाच्या पाठशाळांतून तरी ते जाईल. ते जावो वा न जावो, परंतु आज माझ्या अनेक मित्रांच्या प्रेमाच्या मदतीमुळे श्यामची आई माझ्या घरातून सर्वांना भेटण्यासाठी बाहेर पडत आहे. तिने स्वतःच्या मुलाला वाढविले त्याप्रमाणे इतर मुलाबाळांनाही वाढविण्यासाठी ती बाहेर पडत आहे. उघड्या दारातून ती आत शिरेल, बंद दारे ठोठावून पाहील, परंतु सारीच दारे बंद झाली तर? तर ती माझ्या घरातच येऊन राहील. माझ्या हृदयात तर ती आहेच. मातृप्रेमाचे मंगलमय स्रोत. श्यामची आई हे पूजनीय साने गुरुजींचे पुस्तक महाराष्ट्रात घरोघरी वाचले जाते. या पुस्तकाचे वाचन करणे वा करवून घेणे हा एक सांस्कृतिक भाग झाला आहे. देवादिकांची स्तोत्रे आपण म्हणतो, आपल्या मुलांमुलींकडून म्हणवून घेतो, त्याचप्रमाणे साने गुरुजींनी लिहिलेले मातृप्रेमाचे स्तोत्र घरोघरी वाचले जाते. या पुस्तकाचे आचार्य अत्रे यांनी उत्कृष्ट रसग्रहण लिहिले, ते येथे दिले आहे. जगामध्ये आजपर्यंत अनेक कवींनी आणि लेखकांनी आईसंबंधी लिहिलेले असेल, कविता केल्या असतील, गोष्टी लिहिल्या असतील, पण मराठी भाषेत साने गुरुजींनी श्यामची आईमध्ये मातृप्रेमाचे जे महान स्रोत रचून ठेवले आहे ते अतीव माधुर्याने आणि मांगल्याने ओथंबलेले महाकाव्य दुसऱ्या कोणत्याही वाङ्मयात असेल असे मला मुळीच वाटत नाही. अमृताशी पैजा जिंकण्याचे सामर्थ्य आपल्या मराठी भाषेत आहे असे ज्ञानेश्वर म्हणाले, पण वाटेल त्यांच्या मुखातून किंवा लेखणीतून निघालेली मराठी भाषा अमृताशी थोडीच पैजा जिंकू शकणार आहे. ते सामर्थ्य जसे ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे तसे गुरुजींच्या श्यामची आईमध्ये आहे. या दोन्हीही काव्यात शुद्ध आणि निर्मळ प्रेम अगदी तुडुंब भरून वाहत आहे. अमृत देखील अळणी पडेल अशी नितांत मधुर स्थळे ठिकठिकाणी या काव्यात अगदी हिरोहारीने लागून राहिली आहेत. द्राक्षांचे घडच्या घड नुसते लोंबताहेत चहूकडे. त्यातले किती तोडावेत आणि किती चाखावेत, अगदी वेड लागायची पाळी येते खरोखर. ज्ञानेश्वरीप्रमाणेच श्यामची आई हे मराठी भाषेचे एक अमर भूषण आहे यात काही शंका नाही. स्फूर्तीच्या, प्रसादाच्या आणि तन्मयतेच्या एका दिव्य अवस्थेतच अशा तऱ्हेचे अलौकिक लेखन संभवते. पुन्हा पुन्हा अशा अद्भुत कृती निर्माण होत नाहीत. मातेचे प्रेम हे सर्व प्रेमात थोर आहे. ममतेची ती गंगोत्रीच आहे म्हणण्यात. बाकीच्या सर्व प्रेमांचा उगम मातृप्रेमातूनच होतो. तथापि निव्वळ मातृप्रेमाचा गौरव इतक्या विस्ताराने
आणि आळवून क्वचित एखाद्या लेखकाने केला असेल. पाश्चात्य वाङ्मयात स्त्रीच्या प्रणयाचा फार गवगवा झालेला आहे. तथापि आईचे प्रेम हा केवळ हिंदू संस्कृतीचा वारसा आहे. देवाला माऊली म्हणायचे, धर्मग्रंथाला आई म्हणायचे, देशाला माता म्हणावयाचे ही फक्त आपल्या संस्कृतीची शिकवण आहे. या प्रेममयी, त्यागमय आणि सेवामय संस्कृतीचे स्तन्य साने गुरुजींच्या आईनेच त्यांच्या मुखात घालून त्यांना वाढविले. जगात पुष्कळ मुलांचे त्यांच्या आयांवर प्रेम असेल. आईवर कोणाचे प्रेम असत नाही, पण साने गुरुजींनी आपल्या आईवर जसे प्रेम केले तसे मात्र कोणत्याही मुलाने आपल्या आईवर केले असेल असे वाटत नाही. ही मायलेकरांची जोडी म्हणजे अगदी एखाद्या पुराणातल्या गोष्टीसारखी अद्भुत वाटते. गुरुजींनी एवढे प्रेम करावे अशाच योग्यतेची त्यांची आई होती. त्याखेरीज का गुरुजी एवढे मोठे झाले? गुरुजींना त्यांच्या आईने मोठे केले, तर गुरुजींनीही आपल्या आईला मोठे करून तिचे ऋण फेडले. एवढे मोठे केले की ती आता केवळ गुरुजींची आई राहिलेली नाही. महाराष्ट्रातल्या नव्हे, भारतातल्या सर्व मुलांची ती आता आई झालेली आहे. आणि चैतन्याचा जो मधुर पान्हा तिने गुरुजींच्या मुखात ओतला तो या देशातील लक्षावधी लोकांना अनंत काळापासून आपल्या हृदयाशी धरून ती यापुढे पाजल्याखेरीज राहणार नाही. काही लेखक रक्ताची शाई करून लिहितात, पण साने गुरुजींनी श्यामची आई हे पुस्तक आपल्या आसवांनी लिहून काढले. त्यातले प्रत्येक अक्षर न अक्षर गुरुजींनी गहिवरलेल्या अंतःकरणाने आणि डबडबलेल्या डोळ्यांनी लिहिलेले आहे. त्यातले प्रत्येक वाक्य न वाक्य दाटून आलेल्या गळ्यातून अन दाबून ठेवलेल्या हुंदक्यातून निर्माण झालेले आहे. त्यामुळे कोरड्या डोळ्यांनी आणि कोरड्या हृदयाने हे पुस्तक वाचणे अगदी अशक्य आहे. कोणत्याही पानावरचे कुठलेही वाक्य काढले तरी चटकन डोळ्यात पाणी येते. नाशिकच्या तुरुंगात असताना दिवसा काम करावे आणि रात्री जगन्माता, भारतमाता व जन्मदात्री माता यांच्या विचारात रंगून जावे. मनात मातृप्रेमाचा असा त्रिवेणी संगम होत असताना त्या तीर्थामधून श्यामच्या आईचा अकस्मात उगम झाला. आभाळातून धबधबा गंगा खाली पडावी तशी गुरुजींच्या लेखणीतून धो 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 सरस्वती नुसती वाहत होती. अवघ्या पाच दिवसात त्यांनी हे पुस्तक लिहून काढले. गुरुजींच्या सवंगड्यांनी त्यांना विचारले, गुरुजी, तुमच्या जीवनात हा कस्तुरीचा सुगंध कोठून आला? तुमच्यामध्ये ही सेवावृत्ती आणि निरहंकारिता कशी निर्माण झाली? गुरुजी अश्रुपूर्ण नेत्रांनी म्हणाले, गड्यांनो, हे सारे माझ्या आईचे देणे आहे बरे. आई माझा गुरु आणि आईच माझा कल्पतरू. गाई गुरांवर, फुलापाखरांवर, झाडामाडांवर प्रेम करायला तिने मला शिकविले. कोंड्याचा मांडा करून कसा खावा आणि अगदी गरिबीतही आपले स्वत्व व सत्व न गमविता कसे राहावे हे तिनेच मला शिकविले. थांबा, मी माझ्या आईच्या गुणांचे गाणे तुम्हाला म्हणूनच दाखवितो. पाण्याच्या रुपेरी धारा कारंजातून जशा एकदम वर उसळाव्यात तसे गुरुजींच्या अंतःकरणात जन्मापासून हेलावत असलेले मातेचे प्रेम गोष्टीच्या रूपाने एकदम त्यांच्या मुखातून उसळून बाहेर पडले.
गाणाऱ्याचे ओठ जसे पवित्र झाले तसे ऐकणाऱ्याचे कानही कृतार्थ झाले. आपल्या मुलांचे संगोपन कसे करावे ही कला गुरुजींच्या आईला फार चांगली माहीत होती. एकत्रित नि बाळबोध घराण्यातील शुद्ध आणि सुंदर परंपरा तिच्या ठायी एकत्रित झाल्या होत्या. सूर्यचंद्राच्या किरणांनी जशी कमळे फुलतात तशा आईबापांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलतात हे तिला माहीत होते. गुरुजींच्या जीवनाचा झरा शक्य तितका निर्मळ ठेवण्याची आटोकाट काळजी तिने घेतली. अश्रूंचा गुरुमंत्र तिने गुरुजींना दिला. शरीर अन कपडे फार झाले तर साबणाने स्वच्छ होतील, पण मन कशाने स्वच्छ करता येईल? अश्रूंनी. म्हणून अश्रूंचे हौद परमेश्वराने डोळ्यांजवळ भरून ठेवले आहेत. पण त्याची कोणाला आठवण आहे? बारक्यासारख्या दुःखांसाठी लोक पसापसा अश्रू ढालतात, पण आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारे भाग्यवान या जगात कितीसे आहेत? आसुवन जल सिंच सिंच प्रेमवेली बोई, आसुवन जल सिंच सिंच प्रेमवेली बोई हा अश्रूंच्या पाण्याने मन शुद्ध करून त्याच्यात प्रेमाची आणि भक्तीची वेल वाढविण्याचा मीराबाईंचा मंत्र गुरुजींना त्यांच्या आईनेच शिकविला. अश्रूंनी तुडुंब भरलेल्या हृदयात भक्तीची कमळे फुलतात. आपल्या जीवन वेलीला आत्मशुद्धीच्या आसवांचे शिंपण घालावयाला आईने गुरुजींना लहानपणापासून शिकविले. म्हणूनच त्या वेलीवर देशभक्तीची आणि ईश्वरभक्तीची चंद्रसूर्यासारखी दोन तेजस्वी फुले पुढे मोठेपणी उमलली. गुरुजींच्या जीवनात आचारांचे आणि विचारांचे सौंदर्य त्यांच्या आईनेच निर्माण केले. हळूवार भावनांचे मनोहर काव्य त्यांच्या आईनेच त्यांच्या हृदयात ओतले. मुलांचे वेड गुरुजींनी आपल्या वडिलांपासून घेतले, पण फुलांवर प्रेम करावयाला गुरुजींना त्यांच्या आईनेच शिकविले. फुलांच्या कळ्या झाडावरून तोडू नयेत. फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. झाडे म्हणजे फुलांच्या माता. मुक्या कळ्यांना जीवनरस पाजून झाडे त्यांना फुलवितात. फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी तोडावीत. मुक्या कळ्या तोडल्या म्हणजे झाडांना अतिशय वाईट वाटते. अशा कितीतरी काव्यमय शिकवणी गुरुजींना त्यांच्या आईनेच दिल्या.
निसर्गावर प्रेम करावयाची दीक्षादेखील गुरुजींना त्यांच्या आईनेच दिली. रात्र झाली, अंधार पडला अन आभाळात नक्षत्रे चमकू लागली म्हणजे ती नक्षत्रे परमेश्वराचे, संतांचे किंवा सतीचे अश्रू आहेत असे गुरुजींना वाटे. मोटारीने प्रवास करण्यापेक्षा बैलगाडीने प्रवास करण्यात अधिक काव्य आहे असे गुरुजींना वाटे. ते म्हणत, मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकरूप होत नाही. सृष्टीमाईजवळ क्षणभर उभे राहावे व जावे, त्यात काय आनंद? निसर्ग ही आपली माता, त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ? आईच्या मांडीवर लोळावे, तिच्याजवळ घटका घटका बसावे.
या सुखाचे काय वर्णन करावे? बैलगाड्यांच्या प्रवासात ही सारी मौज अनुभवायला मिळते. झाडांमधून वरचे तारे व चंद्र सारखे डोकावत असतात. आई आणि बालक यांची भेट झाली म्हणजे दोघेही एकमेकांना विसरून जसे एकरूप होतात, तसे आपण सृष्टीशी तन्मय झाले पाहिजे, असे गुरुजींना वाटे. ते म्हणत, भव्य सृष्टीदर्शन झाले म्हणजे वाटते कुठे जाऊच नये, इथेच बसावे व सृष्टीत मिळून जावे. सृष्टी सृष्टीच्या महान संगीत सिंधूत आपल्या जीवनाचा बिंदू मिळवून टाकावा. हे प्रेमाच्या अद्वैताचे तत्त्वज्ञान गुरुजींना त्यांच्या आईने समजावून सांगितले. सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे, युद्ध नाही. हा बोध गुरुजींना मातेच्या अंतःकरणामधून झाला. ते म्हणत, दरोडेखोर खून अन चोऱ्या करायला का प्रवृत्त होतात? त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दयाच आहे ना? स्वतःची मुलेबाळे जगावीत, त्यांची उपासमार होऊ नये, ही प्रेमभावनाच त्यांच्या तळाशी आहे ना? निस्वार्थी सेवेचे अन आत्मार्पणाचे धडेही गुरुजींना आईनेच दिले. त्यांची आई म्हणे, अरे जवळ जे असेल ते दुसऱ्यास द्यावे, दुसऱ्याचे अश्रू थांबवावे, त्याला हसवावे आणि सुखवावे, या आनंदासारखा आनंद नाही. जगाला सुधारून सुखी करावयाचे गुरुजींच्या आईजवळ इतके सोपे आणि साधे तत्त्वज्ञान होते. उगीच खोलात कशाला शिरावयाचे? आपल्याला करता येईल ते करावे. दगड उचलावा, काटा फेकावा, फुलझाड लावावे, रस्ता झाडावा, कोणाजवळही गोड बोलावे, आजाऱ्यांजवळ बसावे, रडणाऱ्यांचे अश्रू पुसावेत. अरे दोन दिवस तर जगात राहावयाचे आहे. मनुष्य अन्नावाचून जगेल पण प्रेमावाचून जगणार नाही, ही गुरुजींच्या हृदयातली प्रेमाची भूक त्यांच्या आईने उत्पन्न केली. प्रेम हे जीवनाचे जीवन आहे, हे तत्त्वज्ञान ते काय साधुसंतांपासून शिकले म्हणता की काय? छे, आईपासून. गुरुजींच्या या प्रेमाची तऱ्हाही पण निराळीच होती. ते म्हणत, प्रेम घेण्यापेक्षा प्रेम देण्यात परम आनंद आहे. लहान अंकुराला जर प्रेमाने वाढविले तर तो मोठा होतो आणि हजारोंना प्रेम देतो. ज्यांना बालपणी प्रेम मिळाले नाही त्यांना जगास प्रेम देता येत नाही. ते जीवनात कठोर होतात. प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे आणि जगाला सुखी करून सोडावे, ही प्रेमाची धुळाक्षरे गुरुजी आपल्या आईच्या भोवती रांगता रांगता आणि खेळता खेळताच लहानपणी शिकले.
या मायलेकरांच्या प्रेमाच्या कितीतरी गोड गोड आणि हृदयस्पर्शी गोष्टी श्यामच्या आईमध्ये आहेत. लहानपणी एकदा गुरुजींना त्यांच्या आईने आंघोळ घातली आणि आपल्या लुगड्यानेच त्यांचे अंग पुसले. आई त्यांना म्हणाली, जा,
देवाची फुले आण. गुरुजी म्हणाले, माझे तळवे ओले आहेत, त्यांना माती लागेल. तुझे ओचे खाली पसर, त्यावर मी माझे पाय पुसतो. गुरुजी लहानपणी भारी हट्टी होते, म्हणून आई त्यांच्याशी अधिक बोलण्याच्या भरीस पडली नाही. तिने आपले ओचे खाली पसरले. गुरुजींनी त्यावर उडी मारून आपले पाय पुसले. गुरुजींच्या पायाला माती लागू नये, त्याची हौस पुरवावी म्हणून आईने आपले लुगडे ओले करून घेतले. आई आपल्या मुलांसाठी काय करणार नाही, काय सोसणार नाही. गुरुजी देवघरात गेले तेव्हा आई म्हणाली, बाळ, पायाला घाण लागू नये म्हणून तू जसा जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे
म्हणून. आईच्या प्रेमाची इतकी कोमल कथा कोणत्या वाङ्मयात वाचायला मिळेल बरे? एकदा एका झाडावरून पक्ष्याचे पिलू खाली पडले आणि अर्धमेले झाले. गुरुजींनी त्याला जगविण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. काही वेळाने ते चोच वासून मरून पडले. शेवंतीच्या आणि मोगऱ्याच्या वाफ्यामध्ये गुरुजींनी त्याला रडत रडत पुरले आणि मांजराने उकरू नये म्हणून त्यावर एक सुंदरसा दगड ठेवला. नंतर घरात जाऊन ते एका कोपऱ्यात बसले. आईने विचारले, का रे, बाजूला का बसलास? गुरुजी म्हणाले, मला त्या पाखराचे सुतक आहे. आई हसून म्हणाली, हातपाय धुतले म्हणजे झाले, सुतक धरण्याची जरुरी नाही. तू त्याला प्रेम the less, चांगले केलेस. देवही आता तुझ्यावर प्रेम करील. देवाच्या लेकरास किडा मुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शतपटीने वाढवून देवबाप्पा तुम्हाला परत करतो. तू या पाखरांवर प्रेम केलेस तसे आपल्या भावंडांवर प्रेम कर. तुमची एक बहीण आहे, तिला अंतर देऊ नकोस. ही गोष्ट वाचून कोणाचे अंतःकरण सद्गदित होणार नाही? दापोलीच्या इंग्रजी शाळेत लहानपणी गुरुजी शिकत होते तेव्हा त्यांनी डोक्यावर केस राखले. एका सुट्टीच्या दिवशी ते घरी आले. तेव्हा त्यांच्या डोक्यावर केस पाहून त्यांचे वडील रागावले. ते म्हणाले, न्हावी मिळत नाही का रे तिकडे? नुसता कावळा दिसतो आहेस. उद्या हजामत करून टाक. गुरुजी रडू लागले. प्रेमाचे भुकेले होते, पण वडिलांकडून त्यांना दगड मिळाले. रात्री आई म्हणाली, ते बोलले म्हणून एवढे काही त्यांच्यावर रागावू नकोस. आजपर्यंत तुमच्यासाठी एवढ्या खस्ता त्यांनी खाल्ल्या, त्यांच्या धर्मभावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून तू इतकेही पण करू नयेस. गुरुजी म्हणाले, केसात गं कसला आहे धर्म? आई म्हणाली, केस तू का ठेवतोस? मोह म्हणूनच ना? मग मोह सोडणे म्हणजेच धर्म. धर्माची एवढी सुंदर सोपी व्याख्या एखाद्या संस्थापकाला तरी सुचणे शक्य आहे काय? घरातल्या प्रत्येक कामात गुरुजी आपल्या आईला मदत करत असत. डाळ तांदूळ निवडणे, धुणी धुणे,
भांडी विसळणे या सर्व गोष्टी गुरुजी आपल्या हातांनी करीत. शेजारच्या बायका गुरुजींच्या आईला हिणवून म्हणत की तुम्ही आपल्या मुलाला अगदी बायकी करून टाकले आहे. तेव्हा त्यांची आई म्हणे, बायकांना पुरुषांची कामे आली पाहिजेत आणि पुरुषांना बायकांची कामे आली पाहिजेत. याचेच नाव लग्न. पुरुषाच्या हृदयात स्त्रीगुण येणे व स्त्रीजवळ पुरुषगुण येणे म्हणजेच विवाह. प्रेम, दया, कष्ट नि सेवा या स्त्रीगुणांशी गुरुजींच्या आईने त्यांचे लग्न लावून टाकले होते. म्हणूनच आयुष्यात निराळे लग्न लावण्याची गुरुजींना जणू काही जरुरीच पडली नाही. लाडघरच्या तामतीर्थाला देवीचा नवस फेडण्यासाठी गुरुजींच्या आईला एकदा जायचे होते. म्हणून एका पहाटे गुरुजी अन त्यांची आई बैलगाडीतून निघाली. ते वर्णन गुरुजींनी इतक्या काव्यमय भाषेत केलेले आहे की ते त्यांच्याच शब्दात सांगितले पाहिजे. पहाटेची शांत वेळ होती. कृत्तिकांचा सुंदर पुंजाकार आकाशात दिसत होता. बैलांच्या गळ्यातल्या घंटा वाजत होत्या. गाडीमध्ये मी व माझी आई दोघेजणच होतो. मी व माझी आई, माझी आई व मी, दोघे, अगदी दोघेच होतो. मी आईच्या मांडीत डोके खुपसून निजलो होतो. आई माझ्या केसांमधून आपला प्रेमळ हात फिरवत होती. काही वेळाने ती मला थोपटून ओव्या म्हणू लागली.
घनदाट या रानात धो धो स्वच्छ वाहे पाणी, माझ्या श्यामच्या जीवनी देव राहो. मायलेकरांच्या प्रेमाचे इतके रोमहर्षक चित्र आजपर्यंत कोणत्या कवीने रेखाटले आहे बरे? लाडघरला पोहोचल्यावर लहानगे गुरुजी लंगोटी लावून समुद्राच्या पाण्यात शिरले व लाटांशी खेळू लागले. त्यांच्या आईने समुद्राच्या गुडघ्याभर पाण्यात बुडी मारली व समुद्राची पूजा करून आपल्या कडोसरीचे चार आणे समुद्रात फेकून दिले. मोत्यांच्या राशी ज्याच्या पोटात आहेत त्या रत्नाकराला आपल्या आईने चार आणे द्यावेत हे पाहून गुरुजींना गंमत वाटली. पण आई म्हणाली, बाळ, ही कृतज्ञता आहे. चंद्र सूर्य निर्माण करणाऱ्या देवाला आपण काडवातीने आणि निरांजनाने का ओवाळतो बरे? आपली भक्ती आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ना? तशी समुद्राला पाहून आपण थोडीतरी त्यागबुद्धी नको का शिकायला? उदात्त भावनेने ओथंबलेली अशी अनेक रत्ने श्यामच्या आईमध्ये जागोजागी विखुरली आहेत.
ती किती किती वेचावीत अन किती किती मनात साठवावीत. आईच्या मृत्यूचा प्रसंग वर्णन करताना तर गुरुजींनी भवभूतीवरही ताण केली आहे. फत्तराला देखील पाझर फुटतील एवढे कारुण्य गुरुजींनी त्या वर्णनात ओतले आहे. स्मशानात आईच्या पिंडाला जेव्हा कावळा शिवेना तेव्हा गुरुजी सद्गदित कंठाने म्हणाले, आई, तुझी इच्छा असेल तर मी लग्न देखील करीन.
कारुण्यातला हा विनोद अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारा आहे. पण मातेच्या शोकामधले हे कारुण्य नुसते रडविणारे किंवा अगतिक करणारे नाही. नवीन चैतन्य आणि नवीन सामर्थ्य निर्माण करण्याची शक्ती त्या कारुण्यात आहे. गुरुजी म्हणतात, माझी आई गेली, परंतु भारतमातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली. स्वातंत्र्ययुद्धात मातृमोहाने मी पडणार नाही म्हणून ती कदाचित माझ्यापासून दूर गेली असेल. सर्व भारतातील माता माझ्या होवोत, एकच नव्हे तर अनेक आया मला मिळोत म्हणूनही ती गेली असेल. आता जिकडे तिकडे माझ्याच आया, सर्वांच्या आया, त्या माझ्या आया. ही दिव्यदृष्टी मला देण्यासाठी माझ्या आईने आपल्या झिरझिरीत देहाचा पडदा दूर करून टाकला. मानवतेच्या अत्युच्च शिखरावर बसून एखादा महान ऋषी शिवप्रेमाचे उदात्त उपनिषद उच्चारतो आहे असे गुरुजींची ही दिव्यवाणी ऐकताना वाटते. लहान मुलांची आणि तरुणांची जीवने विशुद्ध आणि विशाल बनविण्याची विलक्षण संजीवनी श्यामच्या आईमध्ये आहे, यात काय शंका. मानवी जीवनातल्या सर्व सद्गुणांची, सौंदर्याची अन मांगल्याची जणू काही धार काढूनच ती या चांदीच्या कासंडीत भरून गुरुजींनी तरुण पिढीच्या हातात दिलेली आहे. या दृष्टीने श्यामची आई ही भारताच्या मुलाबाळांची अन तरुणांची अमर गीताईच आहे असे म्हटले पाहिजे.
अशा पद्धतीने आचार्य अत्रे यांनी श्यामची आई या पुस्तकाची उत्तुंगता आणि महानता स्पष्ट केली आहे. पुढील भागात प्रारंभ आणि रात्र पहिली याचे वाचन होईल, तर सर्व श्रोत्यांनी याचे मनपूर्वक श्रवण करावे. धन्यवाद.